तिन्ही महायुतीच्या पक्षांचे पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्यासोबत काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याकडनं नेमकं जाणून घेणार आहोत आजचा हा मेळावा कशा पद्धतीने पार पडतोय, नेमकं काय प्रेरणा घेऊन जाणार आहेत. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने आजचा मेळावा हा पार पडणार आहे? श्रीरंग आप्पांसाठी तुम्ही मैदानात उतरला आहात, नेमकं काय वातावरण आहे आजचं?
आजच्या या दिवशी विमल गार्डन रहाटणी इथं एक महामेळावा म्हणता येईल की युवकच्या माध्यमातून सर्व आमच्या महायुतीतील घटक पक्षांच्या युवकांचा आज मेळावा आहे आणि सर्व ताकदीने आमचे युवक श्रीरंग आप्पांना निवडून आणण्यासाठी आज आमचा संकल्प करत आहोत. आणि येणाऱ्या काळात आम्ही आमच्या माध्यमातून माननीय आपले आमचे अध्यक्ष अजितदादा पवार असतील, शहराचे अध्यक्ष आमचे अजित भाऊ गव्हाणे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला जे महायुतीचं धर्म पाळायचा आहे आम्ही तो निश्चित पाळणार आहे. आणि आम्ही ह्या निवडणुकीमध्ये युवकांचा भरपूर मोठा सहभागाने आप्पांना निवडून कसं आणायचं या माध्यमातून आमची वाटचाल चालू आहे.
युवकचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण आज या ठिकाणी येतात आहे, प्रमुख त्यांचं मार्गदर्शन राहणार आहे. नेमकं काय ते मार्गदर्शन करणार आहे, कशा पद्धतीने त्यांचं मार्गदर्शन घेऊन तुम्ही पुढील प्रचाराला जाणार आहात?
आज या ठिकाणी आपण सर्वजण महायुतीचे उमेदवार सन्माननीय श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारार्थ मार्गदर्शन मेळावा युवकांचा इथे आयोजित केलेला आहे. खरं तर आमचे प्रदेशाध्यक्ष सूरजजी चव्हाण एक थोड्याच वेळात येथे पोहोचतील. त्यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीच्या माध्यमातून कसा प्रचार, घरोघरी प्रचार कसा करावा त्या संदर्भात काही आम्हाला माहिती देतील, त्याप्रमाणे आपण त्या काम करूया.
जर आपण पाहिलं तर युवकांचं मोठं योगदान असतं, कुठली निवडणूक असो युवक प्रथम असतात, पुढे असतात सगळ्यात. आज तुम्ही युवक म्हणून कसं पाहताय या निवडणुकीकडं? कारण मागच्या वेळेस जे आहे ते श्रीरंग बारणेंनी अजित पवारांच्याच पक्षाचा पराभव केला होता, पण आता कुठेतरी मनमिलन झालेलं आहे, सगळे सोबत आलेले आहेत, कसं पाहताय, नेमकं काय ऊर्जा आहे?
सोबत येताना आम्ही फक्त पक्ष म्हणून आमचे नेते आणि पिंपरी चिंचवड शहराचा ज्यांनी कायापालट केला असे अजितदादा पवार हे कायम विकासाच्या मार्गाने आणि विकासाभिमुख भूमिका घेणारे आहेत. त्यांनी घेतलेली भूमिका ही विकासाशी निगडीत आहे, कुठल्या पक्षाशी विरोधक म्हणून किंवा त्यांनी आमचा पराभव केला होता म्हणून आपण त्यांच्या आता विरोधात काम करायचं हे नसून तर विकास करण्यासाठी आपल्याला ज्यांना ज्यांना सोबत घेऊन पुढे जाता येईल. एक ॲट the end काय महत्वाचं आहे की विकास झाला पाहिजे. तर विकास होताना आपल्याला ज्यांची ज्यांची मदत लागेल त्यांना सोबत घेऊन आणि त्यांना मोठं करून आपण जर विकास करण्यात यशस्वी झालो तर त्या सर्व भूमिका अजितदादांच्या घेऊनच आम्ही पुढे चाललोय. आणि राहिला विषय की मागच्या वेळेस त्यांनी पराभव केला आणि आम्ही आता त्यांचा प्रचार करतोय, तर नेत्यांची जी भूमिका आहे तीच पक्षाची, तीच कार्यकर्त्यांची भूमिका असली तरच पक्ष देखील मोठा होतो आणि आपला नेता देखील मोठा होतो. मग युवक सर्वजण आधी पण दादांच्या आदेशावरती, आधी दादांच्या भूमिकेवरती ठाम होते, आज पण सर्व युवक म्हणजे एकतर्फी पिंपरी चिंचवड मधला सर्व युवक दादांनी आदेश घेत जो निर्णय घेतला त्याच्यासोबत अख्खाच्या अख्खा युवक वर्ग थांबलेला आहे आणि तो शेवटपर्यंत फक्त आणि फक्त दादा सांगतील तेच धोरण आणि दादा बांधतील तेच धोरण राहील, या पद्धतीनेच आम्ही सर्व युवक पुढे चाललोय.
राहिला या निवडणुकीचा विषय, तर आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी युवक म्हणून, पिंपरी चिंचवडची राष्ट्रवादी म्हणून पिंपरी विधानसभा आणि चिंचवड विधानसभेमध्ये पक्षनिहाय बूथ कमिटींच्या ज्या प्रभागनिहाय मिटिंग आहेत त्या कंप्लीट केलेल्या आहेत. समोर पुढे येतात एक बूथ कमिटी म्हणून प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा आणि त्या मतदाराचं मतदान करून घेण्यापर्यंतची यंत्रणा, त्याच्यामध्ये युवकांचा सहभाग हा आधीपेक्षा यावर्षी खूप जास्त पटीने दिसेल. कारण सर्व युवक हा जसा दादांच्या पाठीमागे, दादांच्या थ्रू आम्ही मोदींच्या सोबत राहणार आहेत. मग दादांनी जो निर्णय घेतलाय तोच निर्णय आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. आम्ही फक्त आणि फक्त दादांची ताकद मोठी करण्यासाठी जिथे दादा म्हणतील तिथं सर्व युवक काम करण्यासाठी तयार आहोत.
पाहू शकतो आपण की मोठ्या प्रमाणात युवक सक्रिय झालेले आहेत. तुम्ही देखील राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा पदाधिकारी म्हणून सक्रिय झालाय, कुठेतरी महायुतीला बळ देण्याचं तुम्ही काम करताय. युवक म्हणून तुम्ही काय निर्धार केले, यंदाची निवडणूक तुम्ही कशी पाहताय?
खर तर ही निवडणूक ही देशाचा दृष्टिकोनाने अत्यंत महत्त्वाची. ही ज्या घडामोडी 2 जुलैपासनं झालेल्या आहेत त्या दिवसापासून आम्ही आदरणीय अजितदादांच्या सोबत, त्यांच्या निर्णयासोबत आहे. अजितदादांनी आणि प्रदेशाध्यक्ष सुरेशदादा असतील यांनी आम्हाला जे सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनाचं पालन करून आम्ही सर्व युवक हे आद्य श्रीरंग आप्पा बारणे यांचं काम सर्व ताकदीने करणार.